घोडबंदर मार्गावरील आनंदनगर ते कासारवडवली दरम्यान उड्डाणपुलाचं काम सुरू आहे. त्यामुळे एकेरी मार्गाद्वारे वाहतूक सुरू ठेवण्याचा प्रयत्न वाहतूक विभागाकडून केला जातो. परंतु मुसळधार पावसामुळे या रस्त्यावर मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे पडले असून मार्गावरील वाहतूक संथ गतीने सुरू आहे. परिणामी मार्गावर वाहनांच्या रांगा वाढल्या आहेत. ठाणे वाहतूक विभागाकडून नागरिकांना पर्यायी मार्गाचा वापर करण्याचे आवाहन करण्यात आलं आहे. घोडबंदर हा भाग वाहतुकीसाठी महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे घोडबंदर मार्गावरील आनंदनगर ते कासारवडवली दरम्यानच्या उड्डाणपुलाचं काम हाती घेण्यात आले आहे. या कामादरम्यान वाहतुकीला कोणत्याही प्रकारचा अडथळा निर्माण होऊ नये म्हणून वाहतूक विभागाकडून एकेरी मार्गाद्वारे वाहतूक सुरळीत ठेवण्याचा प्रयत्न केला जात आहे. परंतु या मार्गावर पावसामुळे खड्डे पडले आहेत, त्याचा फटका वाहन चालकांना बसत आहे. खड्ड्यांमुळे या मार्गावरील वाहतूक संथ गतीने सुरू आहे. त्यामुळे गुरुवारी रात्री तीनहात नाका ते माजीवडापर्यंत वाहतूक कोंडी झाली होती. या कोंडीचा फटका शहरातील अंतर्गत मार्गावर देखील बसलाय. ठाणे वाहतूक विभागाकडून नागरिकांना आवाहन करीत या पार्श्वभूमीवरती मोटार रिक्षा चालक, बस चालक तसेच दुचाकीस्वार यांना पर्यायी मार्गाचा वापर करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. आनंदनगर जंक्शनहून डावीकडे वळून परदेशी बाबा चौक, उजवीकडे सेव्हन यार्ड स्कूल वरून उजवीकडे टायटन रुग्णालयाकडून डावीकडे इच्छित स्थळाकडे जावे. या पर्यायी मार्गाचा वापर करून वाहतूक कोंडी टाळण्यास हातभार लावावा असं आवाहन वाहतूक विभागाकडून नागरिकांना करण्यात आलं आहे.